नेते नमस्ते. आमच्या Jansatta Marathi Newsमध्ये सर्वप्रथम तुमचं सहर्ष स्वागत आहे.
जय महाराष्ट्र.
आपण आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली काय भूमिका असणार आहे?
मुळात असं आहे साहेब, मी शिवसेनेचा तालुका प्रमुख ते OBC विभागाचा सोलापूर जिल्ह्याचा प्रमुख एकमेव, म्हणजे 11 तालुके हे माझ्या अंडर येतात सोलापूर जिल्ह्यातले. आणि सध्या माझं पूर्ण तालुक्या म्हणजे जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्याचा दौरा सुरू आहे. ज्या दिवशी मिटिंग होती संगमची, त्या दिवशी मी आणि माझे सगळं सर्व सहकारी, आम्ही सर्वजण माळशिरस म्हणजे माढा, करमाळा, मोहोळ आणि पंढरपूर ह्या 5 तालुक्याचे दौरे त्या दिवशी आम्ही केले. मुळात आमचा बेस असा आहे की OBCच्या विभागांना सुद्धा 52% 54% समाज जर आहे तर आम्हालासुद्धा निवडणुकीमध्ये आमच्याही काही सहकाऱ्यांना सत्तेचा वाटा मिळायला पाहिजे, उमेदवारी मिळायला पाहिजे, भूमिका शिवसेनेची आहे. राहिला प्रश्न त्यांच्या जो काही बैठक झाली, मिटिंग झाली, त्यामध्ये त्या बैठकीचं निमंत्रण होतं का, तर 100% मला निमंत्रण होतं. पण माझा पूर्वनियोजित 10 दिवसापूर्वीचा हा दौरा तयार असल्यामुळं मी त्या बैठकीला उपस्थित राहू शकलो नाही. एक घटक पक्ष असल्यानं आम्हालाही काही जागा मिळायला पाहिजे, भावना शिवसेनेची निश्चित असणार आहे. यामध्ये मग आमचे शिवसेनेचे त्या तालुक्याचा प्रमुख सतीश सपकाळ असतील, आम्ही सगळे सोबत असून शिवसेनेमध्ये गट तट हा काय भानगडीचा प्रकार नाही. आमच्यामध्ये फक्त गट एकच आहे की एकनाथराव शिंदे साहेबांचा गट आहे आणि लोकांच्या उपयोगाचं काम केलेला तो जो काही आजपर्यंत शिंदे साहेबांनी जे काय काम केलं आणि त्या कामातून लोकांना काय मिळालं, तर जनतेच्या मनातला मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदे साहेब आहेत आणि ते व्हावे ही आमची इच्छा राहणार, आम्ही ते करत राहणार. आणि भविष्यात आमची अशी इच्छा आहे की OBCमध्ये आमचं जे काही प्राबल्य आहे OBC समाजाचं, त्या OBCच्या माध्यमातून जिल्हा परिषद अध्यक्षसुद्धा OBCचं होणार आहे, तो कदाचित भगव्या शिवसेनेचा होईल यात काही शंका नाही. जी किंवा शिवसेनेची भूमिका म्हणून विचाराल तर असं आहे, 11 तालुक्यामध्ये शिवसेनेला भारतीय जनता पार्टी हा आमचा मोठा पक्ष आहे, मोठा भाऊ आहे, त्यांनी आम्हाला योग्य जागा देऊन आमचंसुद्धा पक्षातल्या ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, नेत्यांच्या निवडणुका साहेब संपलेल्या आहेत आणि कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्याला संधी द्यायचा हा एक पॉईंट आहे किंवा सुरुवात आहे. आणि इथं कार्यकर्त्याला जर ह्या आता जर काय मिळालं नाही, भले कुठल्याही एका पक्षात असू द्या, तर ते कार्यकर्ते त्या पक्षासोबत राहतील की नाही ही शंका असते. म्हणून आम्हालासुद्धा योग्य आमचा वाटा पक्षाचा मिळाला पाहिजे, विकास कामामध्ये शिवसेनेला वाटा मिळाला पाहिजे. रस्ते असतील, विकास कामामध्ये काय समजा कॉन्क्रीटचे रस्ते असतील, गोरगरीब दलित वस्तीमधल्या काही सुधारणा योजना असतील, जे जे लाईटची काही कामं असतील, शेतकऱ्याचे काही प्रश्न असतील, जे जे ज्या योजना सरकारच्या आहेत त्या सरकारच्या योजनेमध्ये शिवसेनेला वाटा मिळाला पाहिजे. शिवसेनेची भूमिका साहेब निश्चित आहे.